mahadev jankar धनगर समाजातील एक मोठा नेता. या मोठ्या नेत्याला गळ्याला लावून माढामध्ये शरद पवारांनी सुरुवातीला केलेली हवा आता फिरायला सुरुवात झाली. mahadev jankar यांना शरद पवारांनी माढा लोकसभा मतदारसंघ देऊ केला होता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऐनवेळेला या मसलतीत एंट्री केली आणि शरद पवारांचं सगळंच गणित बिघडून गेलं. mahadev jankar आता महायुतीसोबतच राहणार आहेत आणि माढाऐवजी mahadev jankar कदाचित परभणी लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवतील. पण त्यानंतरही शरद पवारांनी अजूनही हार मानलेली नाहीये. कदाचित शरद पवारांचा हा माढा जिंकण्यासाठीचा केलेला शेवटचा प्रयत्न असू शकतो. शरद पवार आता कोणता उमेदवार मिळवणार? माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवारांचं नेमकं काय राजकारण सुरू आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोहिते घराण्याची भूमिका नेमकी काय, या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता अशातच शरद पवारांचा हा शेवटचा पत्ता कोणता असणार आहे? तर महायुतीच्या जागा वाटपामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपच्या वाट्याला आली आहे. माढ्यातून भाजपचे विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र निंबाळकर यांना उमेदवारी भाजपने दिली असली तरी याच लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील घराण्याची गेल्या सत्तर वर्षापासून निर्विवाद सत्ता आहे. मोहिते पाटील घराण्यातले dhairyasheel mohite patil हे या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं जात होतं. निंबाळकर यांचं नाव घोषित झाल्यामुळे इथल्या मोहिते पाटलांचा गट नाराज झाल्याच्या बातम्या होत्या. dhairyasheel mohite patil यांची मतदारसंघातील ताकद आणि जनसंपर्क बघितला तर ते निंबाळकरांसमोर नक्कीच एक तगडं आव्हान उभं करू शकतात आणि ही गोष्ट शरद पवारांना नक्कीच माहिती आहे. आणि बेरजेच्या राजकारणामध्ये शरद पवारांनी कायम विरोधी पक्षातील महत्त्वाकांक्षी आणि नाराज उमेदवार स्वतःच्या गळ्याला लावण्याचे कायम प्रयत्न केलेत. त्यामुळे dhairyasheel mohite patil हे शरद पवारांकडे जाऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तिकिटावर माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात. आता या ठिकाणी मोहिते पाटील आणि शरद पवारांचे संबंध कसे आहेत हे देखील जाणून घेऊयात. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीचे असलेले विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. निवडणुकीच्या तोंडावर झालेला हा भाजप प्रवेश शरद पवारांसाठी धक्का होता. पण अकलूज, माढा, माळशिरस या भागावर सत्तर वर्ष सत्ता करणारे मोहिते पाटील आणि शरद पवार यांचे संबंध खूप जुने आहेत आणि राजकारणाच्या पलीकडचे आहेत. नुकतीच शरद पवार यांनी मोहिते पाटील यांच्या प्रकृतीची चौकशी केली. त्यासाठी पवारांनी मोहिते पाटलांच्या घरी भेट दिली होती. माढ्यात dhairyasheel mohite patil हे जर शरद पवारांच्या गटात आले तर शरद पवार त्यांचं वजन वापरून आणि मोहिते पाटलांच्या घराण्याशी असलेले जुने संबंध हे आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांच्या कामी येऊ शकतात. सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप मोहिते पाटील घराण्याची सत्ता संपवण्याचा प्रयत्न करते. महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरोधात वातावरण आहे. आता लोकसभा निवडणूक लढवली नाही तर मोहिते पाटील हे तालुक्याच्या राजकारणापुरते मर्यादित राहतील अशी भीती मोहिते पाटील यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणूनच मिळेल त्या मार्गाने लोकसभा निवडणूक लढवण्याचा चंग dhairyasheel mohite patil यांनी बांधलाय. त्यासाठी वेळ पडली तरी शरद पवारांची तुतारी ही ते हाती घेऊ शकतात. निवडणुकीची घोषणा होताच dhairyasheel mohite patil यांनी मतदारसंघामध्ये करमाळा, सांगोला, माढा, माळशिरस, फलटण, माण, खटाव या परिसरात अनेक गावांना भेटी दिल्यात. माढ्याच्या राजकारणात किंगमेकर किंवा चाणक्य समजले जाणारे जयसिंग मोहिते पाटील यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेऊन ranjitsinh nimbalkar यांच्या विरोधात कोणी उभं राहत नसेल तर मी स्वतः निवडणुकीत उतरेल असं जाहीर केलं होतं. या मतदारसंघातले बाकीचे नेते बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, रामराजे यांचे चिरंजीव अनिकेत निंबाळकर, स्वतः रामराजे निंबाळकर या सगळ्या नेत्यांची मोहिते पाटलांना आतून साथ आहे. दुसरीकडे अशी एक बातमी येत आहे की रणजितसिंह मोहिते पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यानंतर dhairyasheel mohite patil यांनी सध्या तरी मतदारसंघातले हे प्रचार थांबवलेत. कदाचित मोहिते पाटील हे माघार घेऊ शकतात. त्यामुळे माढ्याच्या निवडणुकीत यंदा काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.